याआधी आपण शब्दाच्या जाती पाहिल्या. त्यातलं आपलं नाम झालं सर्वनाम झालं. नाम म्हणजे काय म्हणून सांगितलं होतं मी? नाम म्हणजे नाव.
नाव नाव.
व्हेरी गुड नाम म्हणजे नाव. आणि सर्वनाम म्हणजे काय सांगितलं? नामाच्या ऐवजी येणारा शब्द.
शब्द.
आता असा घटक पाहणार आहोत. नामाच्याच बद्दल पण विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे आहे विशेषण. म्हणजे आहे बघा विशेषण लक्षात ठेवणं खूप सोपं आहे.
विशेषण.
बघा विशेषण. विशेषण लक्षात ठेवणं का सोपं आहे? कारण विशेषण या शब्दातच अर्थ आहे. प्रथमेश बघा मी काय सांगते ते. शब्दात कसा अर्थ आहे? विशेषण विशेष माहिती. विशेषण म्हणजे
विशेष माहिती.
विशेष माहिती. शब्द अजिबात लक्षात न जाणारच नाही तुमच्या. का? कारण शब्दातच आपण काय सांगितलेलं आहे? अर्थ सांगितलेला आहे.
आहे.
लक्षात राहणार? विशेषण म्हणजे काय?
विशेष माहिती.
विशेष माहिती. कशाची विशेष माहिती? नामाची विशेष माहिती. कशाची विशेष माहिती?
नामाची.
म्हणजे नामाच्या बद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे आहे विशेषण. काय विशेषण आहे? केतन खूप हुशार मुलगा आहे. केतन काय त्यातलं?
ना
नाम. व्हेरी गुड आणि केतनच्या बद्दल विशेष माहिती काय सांगितली?
हुशार.
अगदी बरोबर. हुशार. केतन कसला मुलगा आहे?
हुशार.
हुशार. कृष्णा चपळ मुलगा आहे. कृष्णा काय आहे?
ना
पण कृष्णा हा काय आहे शब्द?
ना
नाम आहे. त्याच्याबद्दल विशेष माहिती काय सांगितलं?
चॉपर
चपळ. रुद्र प्रामाणिक विद्यार्थी आहे. रुद्र काय आहे?
ना
नाम. रुद्र काय आहे?
ना
नाम. आणि प्रामाणिक काय आहे?
विशेषण.
विशेषण. लक्षात आलं का? वेदांतिका बुद्धिमान मुलगी आहे. बुद्धिमान हे काय आहे? विशेषण आहे.
विशेषण.
आणि वेदा हे काय आहे?
ना
नाम आहे. अजून काय सांगता येईल मला? प्रत्येक नावाबद्दल नामाबद्दल मला विशेष माहिती सांगायची आहे. अशा ठिकाणी येणारा प्रत्येक शब्द हा काय असणार आहे?
विशेषण.
आंबा गोड आहे.
गोड.
गोड. मला विशेषण सांगायची फक्त. फळा काळा आहे.
काळा.
एखाद्या वाक्यामध्ये बघा की तुम्हाला आणखीन एक सांगते. कसा? कसा प्रश्न विचारायचा? कसा? काय कुठला प्रश्न विचारायचा मनाला?
कसा.
कसा? कसा प्रश्नाचं उत्तर जे आहे ना ते विशेषण असतं. काय असतं?
विशेषण.
बघा. कसा? कसा आहे? कसा आहे? कुठल्याही ह्याला.
काय सांगू शकतो? हरिण चपळ आहे. कसं?
चप्पल
चपळ काय झालं?
विशेषण.
विशेषण. किंवा कासव सावकाश चालते. कसं?
सावकाश विशेषण
काय आहे हे? विशेषण. कसं कसा हा प्रश्न विचारल्यानंतर जे उत्तर येतं ते असतं विशेषण. ते काय असतं?
विशेषण.
माझा शाळेचा ड्रेस पांढरा शुभ्र आहे. पांढरा शुभ्र.
पांढरा शुभ्र
हे त्या नामाचं शर्ट बद्दलच दिलेलं काय आहे? विशेषण आहे. माझा शर्ट पांढरा शुभ्र आहे. त्यातलं कसं? कसं आहे शर्ट माझं?
पांढरा शुभ्र.
पांढरा शुभ्र. आणखीन काय? ऊन कडक आहे.
कडक
कडक. ऊन नामाबद्दल काय दिली माहिती? विशेषण काय आहे त्याच्यामध्ये?
कडक.
कडक आहे.
कडक
कोल्हा लबाड आहे.
लबाड.
लबाड. कळलं का रे तुम्हाला? विशेषण कळलं का सगळ्यांना? नाम शोधायचं, विशेष काय माहिती दिली लक्षात घ्यायची किंवा दुसरी क्लुप्ती कसं हा प्रश्न विचारायचा. त्या कसंच जे उत्तर येईल ते असतं विशेषण. कसाचं उत्तर येईल ते असतं.
अशा प्रकारे विशेषण म्हणजे काय आणि त्याची वेगवेगळी उदाहरणं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. धन्यवाद.